कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण मिळावे तसेच जरांगे पाटील यांनी विविध मागण्यांसह मराठा आंदोलकांवर शासनाने दाखल केलेले गुन्हे मागे घेण्यासह केलेल्या इतर मागण्यांना जाहीर पाठिंबा देत मराठा आरक्षण मागणीस सकल मराठा समाज आळंदी पंचक्रोशी यांचे वतीने आळंदीतील इंद्रायणी नदीत उतरून जल आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणा देत मराठा समाजाचे सर्व मागण्या मान्य करून तात्काळ मराठा आरक्षणाची मागणी मान्य करावी अशी मागणी करीत लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास पुढील आंदोलन अधिक तीव्र राहील असा खणखणीत इशारा माजी नगरसेवक डी डी भोसले पाटील यांनी शासनास दिला आहे. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष रोहिदास तापकीर, माजी उपनगराध्यक्ष प्रशांत कुऱ्हाडे, सचिन गिलबिले, माजी विरोधी पक्ष गटनेते डी डी भोसले पाटील, माजी नगरसेवक प्रकाश कुऱ्हाडे, अर्जुन मेदनकर, शिवसेनेचे नेते उत्तमराव गोगावले, अर्जुन कुरे, श्रीकांत काकडे, आनंदराव मुंगसे, शशिकांत राजे जाधव यांचेसह मराठा समाज बांधव उपस्थित होते. गेल्या 9 दिवसांपासून मराठा सेवक संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचे अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू होते. त्यांचे उपोषण आंदोलनास जाहीर पाठिंबा देण्यासाठी आळंदीत इंद्रायणी नदी उतरून जल आंदोलन करण्यात आले. मराठा समाजाच्या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. समाजाला आरक्षण, सगेसोयरे अध्यादेश कायद्यात रूपांतरण तसेच मराठा समाजाचे कार्यकर्ते यांचेवर दाखल गुन्हे मागे घेण्यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. जरांगे पाटील उपोषण करत असून त्यांचे अनेक आंदोलने झाली तरी शासनास जाग येत नसल्याने आळंदीत लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. यापुढील काळात मागण्या मान्य न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा यावेळी समाज बांधवांचे वतीने माजी नगरसेवक डी डी भोसले पाटील यांनी दिलाय.
यावेळी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनास जाहीर पाठिंबा देत जोरदार घोषणा देत मराठा समाजास आरक्षण देण्याची आग्रही मागणी करण्यात आली. आंदोलनस्थळी लांड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके, पोलीस नाईक मच्छिंद्र शेंडे, आळंदी नगर परिषद आस्थापना विभाग प्रमुख विष्णुकुमार शिवशरण, अग्निशमन विभाग, महसूल विभाग कर्मचारी, अधिकारी यांनी चोख नियोजन केले. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जोरदार घोषणा देत शांततेत आंदोलन पार पडले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.